नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. छत्रपती शिवाजी नगरच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी उद्धव ठाकरेंनी मोठी खेळी खेळली. या मतदारसंघाचे सध्याचे आमदार संजय शिरसाट यांच्या विरोधात हव्या भाजपामधून आलेल्या नेत्यांची वर्णी लागली. तर शिरसाट हे शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत. यांच्या विरोधात भाजपामधील उमेदवाराला आपल्याकडे वळवण्याचे महायुतीला मोठा धक्का देण्याचा महाविकास आघाडीचा डाव कितपत यशस्वी होतो हे येत्या विधानसभेला समोरच येईल. छत्रपती शिवाजीनगर येथे पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या प्रमुखपदी राजू शिंदे यांची निवड केली होती. तर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने हा निर्णय घेतला आला. राजू शिंदे यांच्या निवडीनंतर संजय शिरसाट यांच्या विरोधाला उमेदवार निश्चित झाल्याचे मानले जात आहे. या मतदारसंघातून राजू शिंदे इच्छुक होते, पण महायुती धर्मामुळे त्यांना भाजपाकडून तिकीट मिळण्याची खात्री नव्हती. त्यामुळे त्यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. राजू शिंदे यांना पश्चिम विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गट तिकीट देण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून चंद्रकांत खैरेही इच्छुक असल्याचं समजते. राजू शिंदे विधानसभा प्रमुखपदी नसल्यामुळे विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. तर राजू शिंदे हे भाजपाच्या जिल्ह्यातील मोठे नेते आहेत. ते माजी महापौर देखील आहेत. त्यांनी यापूर्वी पण विधानसभा निवडणुकीसाठी चाचपणी केली होती. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडून महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन खंबे तयार झाले. त्यामुळे भाजपाच्या अनेक इच्छुकांच्या मनसुब्यावर पाणी फेरले गेले. त्यानंतर जुलै महिन्यात राजू शिंदे यांनी अठरा जणांसोबत भाजपाला रामराम ठोकला आणि उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. त्याचवेळी ते संजय शिरसाट यांच्या विरोधात लढण्याची शक्यता होती. तर महाविकास आघाडीने महाराष्ट्रात मराठवाड्यात लोकसभेला करिश्माई रा कामगिरी केली असं देखील समोर आलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.